नमस्कार, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप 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 स्वागत. आज आपण स्पंजी स्पंजी idlichatni आणि idlisambar पाहणार आहोत. त्यासाठी आपण ना सोड्याचा वापर करणार आहोत ना की इनोचा वापर करणार आहोत, तरी पण खूप छान स्पंजी असे idli फुलते. बघा किती सुंदर सांबार झालं आहे आणि idli पण खूप सुंदर झाली आहे. आपण त्यासाठी तांदूळ घेणार आहोत भिजवायला, जे की आपण रेशनिंगचे तांदूळ घेणार आहोत. डाळ तांदूळ आपण सकाळीच भिजवलेत बघा, व्यवस्थित 4-5 पाण्याने ते व्यवस्थित धुवून घेतले आहेत. त्यामध्ये उडीद डाळ आणि तांदूळ एकत्रच भिजवलेत. आणि एक वाटी आपण त्यासाठी पोहे घेणार आहोत, ते पण आपण स्वच्छ धुवून घेऊन एकत्र सगळं वाटण तयार करणार आहोत. तांदूळ, डाळ आणि पोहे बघा अशा प्रकारे त्याचं स्ट्रक्चर तयार करायचं आहे. अशा प्रकारे बारीक करायचं आहे. बघा सुंदर झालं आहे. सकाळी बघा किती पीठ फुलून खाली त्याचं ओव्हरफ्लो झाला आहे. बघा किती सुंदर असं पीठ फुललं आहे. सांबारसाठी आपण तुरीची डाळ घेतली, मुगाची डाळ, बटाटा, कांदा आणि टोमॅटो अशा प्रकारे आपण शिजवून घेणार आहोत. हे सांबार झालं. हे बघा पीठ किती सुंदर फुललं आहे. आपण इडलीच्या भांड्यांना तेल लावून घेणार आहोत आणि अशा प्रकारे बघा आपण स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे, त्या ताटल्या आपण स्टीमरमध्ये ठेवणार आहोत. बघा अशा प्रकारे करायचे. खूप सुंदर होतात इडल्या, मऊ मऊ लुसलुशीत अशा इडल्या तयार होतात. माझ्याकडे 3 भांड्यांचं आहे, त्यामध्ये एका वेळेस 12 इडल्या तयार होतात. अशा प्रकारे आपण झाकण लावून 5 मिनिट मंद गॅसवर करायचं आहे. चटणीसाठी आपण शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, डाळ, खोबरं, कोथिंबीर आणि थोडंसं आल्याचा तुकडा, मीठ टाकले, थोडंसं दही आपण टाकतोय, त्याने चव खूप छान लागते. आणि हिरवी मिरची एक टाकायची. अशा प्रकारे आपण सगळं बारीक करून घेतलं आणि त्याला जिरे, मोहरी, हिंगची फोडणी दिली. बघा किती सुंदर झाली आहे चटणी. कोथिंबीर, कढीपत्ता, त्याची चव. आणि हे अशा प्रकारे बघा आपण डाळ शिजवून घेतली आहे, तिला आपण फोडणी देणार आहोत. प्रथम तेल टाकले पॅनमध्ये, जिरे, मोहरी, एक तमालपत्राचं पान, काळा मसाला, लाल मसाला आणि आपण सांबार मसाला टाकून व्यवस्थित सर्व मंद गॅसवर मसाले भाजून घेणार आहोत. मंद गॅसवर भाजायचा, जास्त मोठा गॅस करायचा नाही, म्हणजे जे आपण मसाले टाकले ते करपणार नाहीत. आणि जी आपण डाळ शिजवून घेतली होती ती एकदम बारीक करून त्यामध्ये आपण टाकली आहे. अशा प्रकारे बघा हलवून घ्यायचं सगळं, म्हणजे चव खूप सुंदर लागते. अगोदर सर्व हलवून घ्यायचं आहे आणि नंतर हलवून झालं की आपण त्यामध्ये गरम पाणी ओतणार आहोत. बघा किती सुंदर घट्टसर असं डाळ शिजली आहे, खूप सुंदर वास येतोय. अशा प्रकारे तुम्ही सांबार बनवू शकता, खूप मुलांना आवडेल. कांदा ज्या मुलांना आवडत नाही त्यांना अशा प्रकारे टाकलं तर त्यांना कळणार पण नाही त्यामध्ये कांदा टाकला आहे. पाणी ओतलं आहे आपण त्यामध्ये आणि त्याला उकळी आणणार आहोत. बघा किती घट्टसर झाले सांबार. अशा प्रकारे आपण करू शकता. खूप सुंदर चव लागते आणि वास पण खूप सुंदर येतोय. आणि जे आपण घातलं होतं कांदा, टोमॅटो, बटाटा, कांदा टोमॅटो तर कुठेच दिसत नाही. चवीप्रमाणे आपण मीठ टाकत आहोत आणि थोडीशी कोथिंबीर वरण. बघा उकळी आली त्याला. idlisambar म्हटलं, idlichatni म्हटली की सर्वांची खूपच आवडता मेनू आहे. लहान मुलांना तर खूप आवडते. बघा किती स्पंजी झाली आहे, मऊ लुसलुशीत. बघा किती जाळीदार झाली आहे. आपण त्यामध्ये नाही सोडयाचा वापर केला आणि नाही इनोचा वापर केला आहे. अशा प्रकारे खूप सुंदर मऊ लुसलुशीत idli करून बघा. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपला रिप्लाय द्या. बघा किती सुंदर झाली आहे चटणी आणि idli. सांबार पण बघा किती सुंदर झालं आहे. मुलांना खूप आवडते बघा idlichatni, मुलांनाच नाही घरात सर्वांना पण. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.